Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
सेना नेर तालुका सचिवपदी अजय चव्हाण. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना नेते, महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी युवासेनेच्या संघटनेत एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. श्री अजय चव्हाण यांची युवासेना नेर तालुका सचिवपदी अधिकृतपणे नियुक्ती करण्यात आली आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय पालकमंत्री माननीय श्री संजय भाऊ राठोड साहेब, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री, यवतमाळ जिल्हा आणि परागभाऊ पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या प्रसंगी नवनियुक्त युवासेना नेर तालुका सचिव श्री अजय चव्हाण यांनी पक्षाच्या धोरणांना अनुसरून युवाशक्तीला संघटित करून नेर तालुक्यात शिवसेना आणि युवासेना कार्य जोमाने व निष्ठापूर्वक पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला आहे.